नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर मी आज डिलेव्हरी नंतर किंवा सिझेरियन सेक्शन ज्यांचे एक, दोन किंवा तीन होतात, तर त्यांच्यामध्ये बऱ्याचदा असं असतं की वजन ठीक आहे, एवढं काही प्रॉब्लेम नाही आहे, पण माझं पोटाचा घेर खूप वाढलेला आहे. तर खूप वेळा विचारलं जातं की याच्यासाठी काय करायचं. तर बेसिकली सुरुवातीला तर नॉर्मल डिलिव्हरीमध्ये पण सहा आठवडे ते आठ आठवडे आराम करणं अपेक्षित असतं. दुसरं आहे की सिझेरियन सेक्शनमध्ये कमीत कमी सहा महिने तरी कुठलंही एक्झरसाइज ॲड करायची गरज नाही. तुम्ही वॉकिंग, लाईट एक्झरसाइज सगळं करू शकता, पण त्यासोबत रिकव्हरी किंवा भरून येणं पण तितकंच जास्त महत्त्वाचं असतं. त्याच्यामध्ये डाएट किंवा जेवणाचा खूप मोठा रोल असतो, जे की बॅलन्स असायला हवं. तर आज आपण फक्त बघणार आहोत की पोटाचे व्यायाम जे आहेत ते जसं नॉर्मल फुगा खूप फुगवला आणि त्यातली हवा सोडून दिली तर तो परत नॉर्मल त्याच्या आकारमानामध्ये येत नाही. आपलंही जेव्हा डिलिव्हरी नंतर किंवा सिझेरियन सेक्शन नंतर जी गर्भाशय म्हणतो पिशवी, ती खूप मोठी फुलली जाते आणि ती नऊ महिने फुललेली असते आणि त्यानंतर जेव्हा डिलिव्हरी होते त्यावेळेस सिझेरियन सेक्शन नंतर जेव्हा गर्भाशयाची पिशवी छोटी होती ती नॉर्मल साईजला सहजासहजी लवकर येत नाही. फुगा ही निर्जीव वस्तू आहे, पण आपलं शरीर हे सजीव आहे. याचे जर काही टोनिंग एक्झरसाइज केले तर ते नक्कीच फायद्याचे होऊ शकतात. तसंच याच्यामध्ये अजून एक हे आहे की जे पोटाचे स्नायू असतात तर ते बऱ्यापैकी त्याचा टोन गेलेला असतो आणि जे समोरचे जे स्नायू आहेत सेपरेट झालेले असतात जेव्हा पोट फुलतं त्यावेळेस, ते नंतर नॉर्मल डिलिव्हरी झाल्यानंतर किंवा सिझेरियन सेक्शन नंतर नॉर्मल त्याच्या साईजला किंवा जागेवर जात नाहीत. तर त्यासाठी टोनिंग एक्झरसाइज करणं अपेक्षित असतं. तर याला डायस्टेसिया रेक्टाय रिपेअर करणं असं म्हणतात. तर आज आपण त्याचे एक्झरसाइज पाहणार आहोत. पोटाचा जो घेर आहे हा बऱ्याचदा पोश्चर किंवा टोन नसल्यामुळं पाहायला मिळतो. आता तुम्ही ऑब्झर्व करू शकता, बघा जेव्हा तुम्ही खूप रिलॅक्स आणि लक्ष नाहीये तुमचं तर बघा केवढं पोट दिसतंय. आणि तेच तुम्ही समजा टोन केली, फक्त जस्ट पोझिशन बदलली तरी फ्लॅट दिसायला लागतंय. तर डिलिव्हरी नंतर hundred percent perfect body shape येईल असा अट्टहास करू नका, परफेक्शनच्या पाठीमागे लागू नका. नाही असेही नाही, परंतु यासोबत खूप साऱ्या गोष्टी कॉम्प्रोमाइज कराव्या लागतात. Taste, timing, eighty percent complete करण्याचा प्रयत्न करा. थोडीशी एक ते दोन डिलिव्हरी नंतर किंवा सेक्शन नंतर थोडंसं पोट राहणार आहे हे गृहीत धरा. प्रयत्न तुम्ही हळूहळू करू शकतात आणि लॉंग टर्म करावे लागतात, तरच हे डायस्टेसिया रेक्टाय रिपेअर होऊ शकतो. तर टोनिंग खूप महत्त्वाचं आहे. फॅटपेक्षा बेली टोन नसते, त्यामुळं खूप मोठं पोट दिसतं, जसं काही की पुन्हा प्रेग्नन्सी आहे असं वाटतं.
तर ते तुम्ही टोनिंग दिवसभरामध्ये एक एक मिनिट किंवा तीस सेकंदपर्यंत पण होल्ड करून धरू शकता आणि तुम्हाला लगेचच फरक जाणवायला लागेल. तर बेसिक गोष्टी समजून घ्या आणि आपण आता टोनिंग एक्सरसाइज बघणार आहोत कुठल्या आहेत ते. स्टार्ट करूयात. पण जेव्हा तुम्ही स्टार्ट कराल त्यावेळेस तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी किंवा हेल्थ कोचशी किंवा तुमचे जे कोणी योगा ट्रेनर त्यांच्याशी एकदा कन्सल्ट करणं नक्कीच गरजेचं आहे. जेव्हा आपण झोपतो त्यावेळेस बघा, हे जे स्पेस आहे कंबर वर उचललेली असते जेव्हा आपण झोपतो त्यावेळेस, किंवा खाली जरी पाय लांबवले तरी कंबर वर उचललेली असते. तर हे आपल्याला हा जो कर्व आहे तो कमी करायचा आहे. तर सगळ्यात बेसिकली अगोदर आपल्याला हे जमिनीला पाठ टेकवायचे आणि त्यासोबत पोटाचे जे स्नायू आहेत त्यांना कॉन्ट्रॅक्ट करायचे किंवा ओढून धरायचे. एक पाच पाच वेळाच एक्सरसाइज करणार आहोत रिपिटेशन, तुम्ही पंधरा वीस तीस पर्यंत पण जाऊ शकतात. तर हे जे आहे हे तुम्ही असे झोपता रेग्युलरमध्ये, तर यामध्ये प्रेस करायचे आणि श्वास सोडायचा आहे बाहेर आणि जेवढं जमिनीमध्ये प्रेस करता येईल, कंबर टेकवता येईल तेवढं करायचंय. त्यासोबत आपल्याला जेव्हा लघवीला येते त्यावेळेस जसे मसल आपण कॉन्ट्रॅक्ट करतो तसे मसल ओढून धरायचे आहेत किंवा कॉन्ट्रॅक्ट करायचे आहेत आणि ही पोज काही काळ धरून ठेवायची आहे. आता यानंतर मी तुम्हाला हे करून दाखवणार आहे. तर ही आपली नॉर्मल पोज आहे. तर याच्यामध्ये आपण श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत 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 प्रेस करायचा आहे, मसल्स टाईट करायचे आहेत. तर तुम्ही प्रेस करून बघू शकतात की हे टाईट झालेले आहेत का ते सगळे मसल, आणि ओढून धरायचे, कॉन्ट्रॅक्ट करायचे. तर
तोंडाने श्वास सोडायचा आहे.
रिलॅक्स,
पुन्हा श्वास घ्यायचा आहे.
श्वास सोडत सोडत
पुन्हा श्वास सोडायचा आहे आणि पोट कॉन्ट्रॅक्ट करायचं आहे.
तीन, चार, पाच. तर असे तुम्ही पाच पासून हळूहळू दहा, पंधरा, वीस, तीस पर्यंत हळूहळू वाढवत जाऊ शकता. तर यानंतर आहे आपण हाच एक्सरसाइज आता उचलणार आहोत आपण कंबर, आणि त्यावेळेसही आपलं पोटाच्या स्नायूकडे लक्ष असलं पाहिजे की ते होल्ड केले पाहिजेत, कॉन्ट्रॅक्ट करून धरले पाहिजे. नॉर्मल श्वास घ्यायचा आहे आणि होल्ड करायचा आहे. एक, दोन, तीन काउंटपर्यंत तुम्ही होल्ड करू शकता. त्यानंतर श्वास सोडत सोडत खाली यायचा आहे आणि जमिनीत पुन्हा प्रेस करायचा आहे कंबर.
एक.
श्वास सोडा. श्वास घेत दोन, श्वास सोडा. श्वास घेत तीन, श्वास सोडा. श्वास घ्या चार, श्वास सोडा.
टो टॅप करणार आहोत. हे पाय सरळ ठेवायचे, कंबर टेकवायचा पूर्ण प्रयत्न करायचा आहे. त्या हिशोबाने तुम्ही पाय ऍडजस्ट करू शकता. या पोझिशनला तुम्हाला श्वास सोडायचा आहे, स्नायू होल्ड करायचे आहेत. इथून श्वास सोडा आणि श्वास घेत कंबर न उचलता एक पाय टॅप करायचा आहे. सोडा.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
तर आता याचमध्ये आपण प्रोग्रेसिव्ह म्हणजे थोडं वाढवत जाणार आहोत. तर याच याच्यामध्ये आपण हात असे होल्ड पण करू शकता. कंबर पूर्ण टेकवायचे आहे, दोन्ही पाय लांबवायचे आहेत आणि क्रॉस हात आणि पाय एक्सटेंड करायचा आहे. तर मी दाखवते हे पण या पोजला श्वास सोडायचा आहे, पोट कॉन्ट्रॅक्ट करायचा आहे, कंबर खाली जमिनीला टेकली पाहिजे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. त्यानंतर आपण उशी दोन्ही गुडघ्याच्या मध्ये ठेवून तिला प्रेस करून व्यायाम करणार आहोत.
एक दोन तीन असं काउंट तुम्ही दहा काउंटपर्यंत पण करू शकता. आणि रिलॅक्स करायचे, प्रेस करायचे, श्वास सोडायचा आहे, रिलॅक्स.
श्वास सोडा, प्रेस करा, रिलॅक्स. पुन्हा श्वास सोडा, रिलॅक्स. श्वास सोडा, रिलॅक्स. पुन्हा श्वास सोडा, रिलॅक्स.
यासोबतच सेम पोझिशनमध्ये सेम प्रोसिजर करायची आहे, फक्त कंबर उचलायचं आहे. तर यामध्ये पण श्वास सोडा, पोटाचे स्नायू कडं कंटिन्युअस लक्ष असलं पाहिजे, कॉन्ट्रॅक्ट करून ठेवायचे आहेत आहे, परंतु स्नायू कॉन्ट्रॅक्ट असले पाहिजेत हे पूर्ण. आणि पिलोला प्रेस करायचं आहे, उशीला प्रेस करायचे. श्वास सोडा, घेत पोटाचे स्नायू पूर्ण आणि पिलो प्रेस करायचा आहे.
श्वास घ्या, उशीवर प्रेस करा, श्वास सोडा, श्वास घ्या, सोडा आणि प्रेस करा. श्वास घ्या, सोडा. तर यानंतर तुम्ही कंबर अवघडलं असेल तर थोडं रिलॅक्स होऊ शकता, पवन मुक्तासन पण करू शकता, ज्यामध्ये थोडा कमरेवरील ताण कमी होईल आणि दुखणं पण कमी होईल. तर प्रत्येक व्यायामाच्या मध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकता किंवा पॉज घेऊ शकता, थोडा आराम करू शकता.
पोटावरचे उलट्या साईडनं करणार आहोत. तर याच्यामध्ये कॅट आणि काऊ पोज करायचा आहे. तर यामध्ये पण लक्ष द्यायचं आहे की दोन्ही शोल्डरच्या हात खाली आले पाहिजेत, कंबर आणि हिप एका लाईनमध्ये आलं पाहिजे आणि त्यासोबत श्वास घेणं आणि सोडणं या गोष्टी करायच्या. कॅट काऊ पोज म्हणतो आपण याला. तर जेव्हा श्वास घेणार आहोत त्यावेळेस वरती मान करायची आहे, डोकं उचलायचं आहे.
आणि श्वास सोडताना लक्ष द्यायचं आहे आणि पोट पूर्ण कॉन्ट्रॅक्ट करायचा, आत ओढायचा प्रयत्न करायचा आहे.
ही ही श्वासासोबत करायचे आहे. श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा.
तर हे मी पाच वेळाच करून दाखवलं आहे. तर यानंतर जे आपण प्लँक पोज करतो त्याऐवजी जे याच पोजमध्ये फक्त गुडघे वर उचलायचे आहेत आणि होल्ड करायचं आहे. पोटाचे स्नायू सगळे ओढून धरायचे आहेत आणि हे आपण पंधरा पंधरा सेकंद तीन वेळा करू शकतो. मी एकच वेळा करून दाखवणार आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
ओके. तर यानंतर तुम्ही रिलॅक्स होऊ शकता बालासन किंवा चाइल्ड पोजमध्ये. प्रत्येक वर्कआउट नंतर तुम्ही या पोजमध्ये रिलॅक्स होऊ शकता किंवा थोडा पॉज घेऊ शकता नवीन असाल तर. हात आणि पाय एक्सटेंड करायचेत पण अल्टरनेट, उजवा हात आणि डावा पाय, हे पण आपण पाचच करणार आहोत, तुम्ही वाढवू शकता. इथे श्वास सोडायचा आहे, श्वास घेत होल्ड करायचंय, तर रिलॅक्स.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
यानंतर रिलॅक्स करायचं.
हे आपलं पोटासाठीचे जे टोनिंग एक्झरसाइज झालेले आहेत, तर याच्यासोबतच बाकीच्या गोष्टी पण महत्त्वाच्या आहेत. हे तुम्ही दररोज पाच मिनिट दहा मिनिट करू शकता किंवा कार्डिओ ज्या दिवशी करा कराल तुम्ही एक्झरसाइज त्यासोबत हे कंबाईन करू शकता. मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक शेअर करते की याच्यासोबत कुठलं वॉर्मअप करू शकता, बेस्ट वर्कआउट कुठला आहे, पोटाची चरबी कशी कमी करायची, त्याची काय कारणे आहेत, अशा काही लिंक याच्या संदर्भात मी तुम्हाला खाली देते. स्लो स्टार्ट करा, कन्सिस्टंट ठेवा आणि सस्टेनेबल राहा, तरच तुम्हाला रिझल्ट दिसणार आहेत. गडबड कराल तर नक्कीच सगळं बिघडण्याची शक्यता आहे. हे व्यायाम करत असताना काही त्रास वाटला तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना नक्कीच कन्सल्ट करू शकता. फक्त व्यायामच नाही तर आहार तितकाच महत्त्वाचा आहे आणि रिकव्हरी किंवा भरून येणं म्हणजे त्यासाठी झोप, रिलॅक्सेशन हेही तितकंच महत्त्वाचं आहे. तर यासोबत तुम्ही इवन प्राणायाम, मेडिटेशन पण ॲड करू शकता. झोप ही खूप महत्त्वाची आहे, जे की डिलिव्हरीनंतर किंवा सिझेरियन सेक्शन नंतर खूप बिघडलेली असते. तर त्या संदर्भात पण मी व्हिडिओ लिंक शेअर खाली करते, ते चेक करा आणि तुमचं झोप हेही तितकंच महत्त्वाचं आहे, याहीकडे लक्ष नक्कीच द्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला जाऊन तुम्ही बाकीचे व्हिडिओ नक्कीच चेक करू शकता. Thank you.